पावसाळ्यातील कोकण. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे जाताना नाही पाणी बघू शकता किती आलंय, एक नंबर.
रील बनवायला नाही ना जायचं?
नदीनं पूर्ण रौद्र रूपच धारण केलंय. चाललोय भोवड्यात रोहितच्या इथं. आणि रोहितचा रेनकोट बघा किती भारी आहे, जादू. पाण्याचा अंदाज घेऊनच आम्ही पुढे जाणार आहे. पाण्याचा फोर्स बघू. काही चप्पल जाता जाता राहिली पाणी. एक नंबर व्ह्यू आहे. फायनली जिथे यायचं होतं तिथं आलोय आणि तुम्ही बघू शकता आपण. आणि पुढच्या वेळी आपल्याला काही इथं जाता येणार नाही कारण आता धरणाचं, पण पाऊस कमी झाल्यावर जावा. आता पाऊस खूप आहे त्यामुळे गुळगुळीत झालंय. गेली दोन ते तीन दिवस झालं पावसानं चांगलाच जोर धरला आहे आणि आज पण पाऊस मोठ्या प्रमाणात आहे. तुम्हाला आवाज ऐकू येतच असेल. आणि अशा या पावसात फिरण्याची मजा वेगळीच असते. तर आज माझ्या व्हिडिओत तुम्हाला बघायला भेटणार आहे पावसाळ्यातील कोकण. तर मी आता निघतोय. आज गुरुपौर्णिमा आहे त्यामुळे जाताना स्वामींच्या देवळात जाणार आहे आणि तिथनं मग गणेशच्या दुकानात जाणार आहे, कारण तिथं त्याचा रेनकोट घ्यायचा आहे आणि तिथनं पुढे जायचं आहे. चला तर मग. तर रेनकोट मी आता घातलेला आहे आणि आता चाललोय भोवड्याकडे. चला तर मग. काय हा नाही नाही रील बनवायला नाही.
होय. रील बनवायला नाही ना जायचं? तसं तसले प्रकार धड नाहीत ते.
होय होय माहिती आहे. चल बाय. नदीला पाणी बघू शकता किती आलंय. तर खूप भारी व्ह्यू आहे. पावसात भारी वाटतंय. रेनकोट आहे त्यामुळे थंडी वाजत नाही आहे जास्त. आणि बघू शकता पाठीमागं किती भारी वातावरण आहे. एक नंबर व्ह्यू बघा. नदीनं पूर्ण रौद्र रूपच धारण केलंय. आपली बाग आहे ती त्या नदी नदीच्या पलीकडे आहे. झूम करतो तिथं बघा, दिसणार नाही पण बघा. पाण्याला प्रेशर पण खूप आहे. बहुतेक वरती तेवढ्यात खूप पाऊस लागतोय. तर मी आता चाललोय भोवड्यात रोहितच्या इथं. तिथनं त्याला घेऊन मग कुठेतरी फिरायला जाईन, नाहीतर मग आम्ही सरळ देवळात जाईन. चला तर मग बघूया आता. चाललोय रोहितच्या इथं आणि रोहितचा रेनकोट बघा किती भारी आहे. <laughs> रोहित दाखव. ही हळद लावले काकींनी आमच्याच, आणि हे त्यांचं फार्म हाऊस आहे. तर ही आमची जंगल सफारी आहे आणि आमचा गाईड नेहमीप्रमाणे रोहित भातडे. जादू.
पाऊस खूप पडल्यामुळं पाणी पण खूप आहे, त्यामुळे पाण्याचा अंदाज घेऊनच आम्ही पुढे जाणार आहे, नाहीतर रिटर्न फिरणार आहे आम्ही. मी आता चाललोय भोवड्याचे धरणाचं काम चालू आहे त्या साईडला चाललोय. पूर्ण रस्ता चिखलमय झालाय, पाणी पण आहे रस्त्यावर, त्यामुळे सावकाश जायला लागतं, नाहीतर पाय असा खाली रुततो. मग असे रुतला दोन तीनदा, व्हिडिओ करायला भेटला नाही तेव्हा. आता चाललोय तिकडे. मागच्या वेळी पावसाळ्यातनं पण मी आणि रोहित त्या कड्यावर गेलेलो भोवड्यातल्या. मी आत्ता इकडे धरणावर आलोय, इकडे पण एक स्पॉट आहे बोलला तो, मग त्यासाठी आलोय. तर आम्ही आता पोचलोय जिथं धरणाचं काम चालू आहे तिथे. पाठी पाठी दगडी बघू शकता, ही बॅक साईड आहे. आता फ्रंट साईड दाखवतो, थांबा. बघा इथं आहेत त्या दोन भिंती आहेत मातीच्या, काम अजून चालू आहे, आता थांबलंय पावसातनं. पाण्याचा फोर्स बघू शकता तुम्ही किती आहे. हे ह्या वाड्याच्या मध्येच बांध घालणार आहेत तिकडं आणि तिकडे बघू शकता, तिथं पण पाण्याचा स्रोत आहे, जमिनीतनं पाणी येतंय. तर आम्ही हा मातीचा डोंगर आहे तो पार करून आलेलो आहे. मध्ये एक व्हाळ आहे पाण्याची, त्याला पाण्याचं प्रेशर खूप आहे. काही चप्पल जाता जाता राहिली पाण्यात, मी आता काढूनच यायला लागलो इकडं. तिथं ठेवले चप्पल आणि इकडे येतोय. बघू शकता किती भारी आहे. फक्त एवढंच की खडे आहेत तिथं बारीक बारीक. एक नंबर व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. ते दगडे आहेत त्यामुळे सांभाळून जायला लागतंय, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. फायनली जिथे यायचं होतं तिथं आलोय आणि तुम्ही बघू शकता हा पॉईंट खरंच एक नंबर आहे. पूर्ण असं पाणी वाहत जाताना दिसतंय, एक नंबर व्ह्यू आहे. फक्त वर चढताना जरा गुळगुळीत झालंय, त्यामुळे सावकाश यायला लागतंय. तर खूप भारी पॉईंट आहे, तुम्हाला कधी इथे यायचं असेल तर सावकाश या. पत्ता तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, भोवड्याचे धरणाचं काम चालू आहे त्या बांधाच्या पलीकडे, पण डोंगरात आहे वर, त्यामुळे सावकाश यायला लागतं. कोणतरी ओळखीचा जाणकडू घेऊन या. माझ्याबरोबर रोहित होता, त्यामुळे मला काही टेन्शन नव्हतं. त्या धबधब्यापासून आता आम्ही खाली आलेलो आहे आणि येताना तर जाम भीती वाटत होती, कारण पूर्ण गुळगुळीत झालंय. पण रोहितनं मला सेफपणे खाली आणलं, त्याबद्दल thank you Rohit. आत्ता आम्ही गेलेलो तो मला वाटतंय धरणाचा लास्ट पॉईंट आहे, म्हणजे तिथपर्यंत पाण्याची पातळी असेल कदाचित. आता बघू फायनली कधी होतं. तुम्हाला बोललेलो मगाशी मी चप्पल काढून तिकडे जाऊ गेलेलो, ही बघा चप्पल इथे ठेवली, कारण इथं आहे ना त्या काठीजवळ माझा पाय पूर्ण बुडाला आणि चप्पल रुतली खाली चिखलात. ती कशी बशी शोधून काढली आणि बिना चपलेचं झालं. पावसाला जोरदार सोड सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि कॅमेऱ्यावर पण थोडं पाणी येते, त्यामुळे मी ब्लर दिसेन थोडाफार.
आणि पुढच्या वेळी आपल्याला काही इथं जाता येणार नाही, कारण आता धरणाचं काम पूर्ण होईल, म्हणजे एका वर्षात तर तो बांध तरी घालून होईल त्यांचा. त्यामुळं नेक्स्ट इयर आपल्याला जाता येणार नाही. जोपर्यंत आहे होतं तोपर्यंत जाऊन आलो, त्यातच समाधान आहे. कारण एक सुंदर पॉईंट असा मी बघितलेला आहे. जे व्हिडिओ बघून ह्या वर्षी येतील त्यांनाच नशिबात दिसेल असं मला वाटतंय, कारण पुढच्या वेळी परत धरणाचं काम एकदा पूर्ण झालं म्हणजे तो बांध पडला की आपल्याला पलीकडे जाता येणार नाही, परत पाणी साठायला लागेल. त्यामुळे जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याचा आनंद घ्या. जाऊन आलात तर एकदमच बरं होईल असं मला वाटतंय. पण पाऊस कमी झाल्यावर जावा, आता पाऊस खूप आहे त्यामुळं गुळगुळीत झालंय, त्यामुळं घाई करू नका लगेच व्हिडिओ बघून चला बाबा जाऊया, तर कोणतरी ओळखीचा माणूस घेऊन जावा. खेकडा भेटलेला आहे येताना, दाखव रे. एक नंबर. सोड त्याला, सोड, जाऊ दे. तर मी आलो रोहितच्या इथं, जिथं मी गाडी पार्क केली होती तिथं आलो आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.